गुडघेदुखी, मणक्याचे विकार, पाठदुखीनं त्रास होतोय, कंबर दुखते, चालताना त्रास होतोय, बरेच उपाय करून पाहिले पण फरक नाही, ऑपरेशन हाच पर्याय असं वाटतंय. ॲलोपॅथीच्या गोळ्या खाऊन कंटाळा आलात का? तर मग एकदा ॲक्युपंक्चर सोबत होमिओपॅथी ट्रीटमेंटचा लाभ घ्या. थांबा, डॉक्टर जैन ॲक्युपंक्चर क्लिनिकमध्ये बिना ऑपरेशन, बिना इंजेक्शन नैसर्गिक आणि प्रभावी उपाय आहेत. सायटिका, स्लिप डिस्क, सांधेदुखी, टाचदुखी, पॅरालिसिस, वजन कमी करणे, सगळ्यांसाठी आहेत विशेष उपचार. ॲक्युपंक्चर, सुजोक थेरपी, कपिंग, हाडाची सेटिंग, अनुभवी हातांकडून सुरक्षित आणि विश्वासार्ह ट्रीटमेंट. आता मुंबई, पुणे, गोव्याला जायची गरजच नाही. आपल्या जिल्ह्यात सुप्रसिद्ध ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर श्री अभिजित जैन यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सहज शक्य आहे. पत्ता आहे अनंतसाई क्लिनिक, लातूर बस स्टॉप जवळ, काकरंबा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. संपर्क करा सत्याहत्तर एकवीस शून्य सहा एक हजार आठ. आजच भेट द्या आणि त्रासमुक्त जीवनाची खरी सुरुवात करा.